समारंभाचे उद्घाटक भूषणजी वर्मा साहेब, आपल्या सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशालजी पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक, त्यानंतर ॲडव्होकेट संदीपजी बंगाळे, नंदाताई, हेमांगीताई, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सिमरनताई, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, या आपल्या शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनी आणि ज्यांच्यासाठी आपण हा पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे, असे सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आपल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक नंदकिशोरजी पाटील यांचा आणि माझा तसा जुना परिचय, राजेंद्र चौधरी देखील उपस्थित आहे त्या ठिकाणी. मी 2001 पासून या रावेर तालुक्यामध्ये काम करतोय. सुरुवातीला नायब तहसीलदार होतो, नंतर तहसीलदार म्हणून काम केलं आणि आता प्रांत म्हणून या ठिकाणी काम करतोय. या साधारण 10-11 वर्षाच्या कालावधीमध्ये मी मगाशी आम्ही आपल्या ऑफिसमध्ये बसलेलो होतो, त्यावेळेला चर्चा करता करता सांगितलं की रावेर तालुक्यातली सगळी गावं म्हणजे तिड्या, मांडली, अंधारमळी ही सगळी गावं अगदी 5-5, 10-10 वेळा मी स्वतः गेलेलो आहे. अगदी मोटरसायकलवर देखील प्रवास केला आहे आणि ही सगळी गावं या ठिकाणी बघितलेली आहेत. म्हणजे इथल्या गावन गाव, माणूस आणि माणूस अगदी माझ्या परिचयाच्या या ठिकाणी झालेला आहे. माझ्याबद्दल थोडस म्हणजे बरंचसं तुम्ही प्रास्ताविकामध्ये आणि ओळख करून देताना नंदकिशोर पाटील बोललेले आहेत. मी इथं उपस्थित जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता एक तीन चारच बाबी या ठिकाणी सांगणार आहे. फारसा वेळ मी आपला घेणार नाही. मुख्याध्यापक साहेब, मी एका कॉलेजवर अशाच एका कार्यक्रमाला गेलो होतो, तर तिथले प्राचार्य साहेबांनी मला अगदी सुरुवातीला सांगितलं की भाषण चालू असताना किंवा कार्यक्रम सुरू असताना काही कारण नसताना मध्ये टाळ्या वाजवल्या मुलांनी की समजून घ्यायचं, आता आपण भाषण थांबवण्याची वेळ आलेली आहे, बरोबर आहे. त्या गोष्टीकडे मी फार बारकाईने लक्ष ठेवतो. मध्ये म्हणजे थोडक्यात काय झालंय की हल्ली कारण वेगवेगळी आहेत, पण एका ठिकाणी बसून असं ऐकण्याची जी काही आपली कॅपॅसिटी होती, क्षमता होती, ती हळूहळू संपुष्टात आलेली आहे.
इतकंच का म्हणजे आमची सुद्धा, मी आता इलेक्शनचं ट्रेनिंग घ्यायला मी दिल्लीला गेलो होतो. मी राज्यस्तरीय मास्टर ट्रेनर आहे, तर आम्हाला तिथं ट्रेनिंग दिलं गेलं. तर सकाळी 10 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत मला देखील कंटाळा यायचा की म्हणजे आपल्या आता एका ठिकाणी शांत बसून दुसऱ्याचं काहीतरी ऐकून घेण्याची क्षमता कदाचित याच्यामुळे संपुष्टात आलेली आहे असं मला वाटतं. आपल्याला दर 5-10 मिनिटाला त्याच्या एक गोष्ट जर कुठली असेल तर ती आहे पैसा मिळवणं, अर्थार्जन करणं. आज तुम्ही त्या टप्प्यापर्यंत गेलेला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आई वडिलांचा संघर्ष तुम्हाला दिसत असेल, पण तो किती जाणवतो, त्याची जाणीव कितपत होते तुम्हाला हे मला माहित नाही. म्हणून सगळ्यांना एकच विनंती आहे की आपल्या आई वडिलांचा जो कष्ट आहे, संघर्ष आहे, त्याची आपण जाणीव ठेवा आणि त्यांच्या जे काही स्वप्न असतील, त्यांच्या जे काही तुमच्याकडच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. अगदी 10 रुपये जरी प्रचंड स्पर्धा आहे सगळ्या क्षेत्रामध्ये आणि त्या स्पर्धेमध्ये तुम्ही उतरल्याशिवाय, त्याला तोंड दिल्याशिवाय आणि त्या स्पर्धेवर मात केल्याशिवाय कुठलीही गोष्ट तुम्हाला आता सहजासहजी मिळणार नाही.
आपण इथं बघतोय की सर्वांना कोणाला प्रथम पारितोषिक मिळालं आहे, कोणाला द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. तर यश म्हणजे काय की एक वेळेस अशाच प्रकारे एक मला माझ्या बालपणाचा एक किस्सा आठवला, ज्यावेळेस मी असा समोर बसायचो आणि समोर बसून एक वेळेस पाचवीमध्ये असताना पहिल्यांदा मला असा पुरस्कार मिळाला. दुसरा आलो होतो मी वर्गामध्ये, दुसरा आलेलो होतो आणि तो पुरस्कार मिळाल्यावर मी खूप अगदी आनंदी होतो आणि त्या आनंदामध्ये मी घरी गेलो. साहजिकच माझे आई, वडील आणि आजी खूप आनंदी झाली. आजी तर खूपच आनंदी झाली, तिने पेढे आणले आणि सर्व गावात वाटले. आता त्याच्यामध्ये एक माझे काका आले, ते म्हणे खूप चांगला आला, पण पहिला यायला पाहिजे होतं. मग माझं साला टेन्शन आलं, मला दुसरा आलो हे मला आनंद होत होता, अचानक मी दुखी झालो. आणि ते आता माझ्या लक्षात येतं की यश काय असतंय ते तुमच्या मानण्यात असतं. तुम्ही ज्यामध्ये आनंदी होसाल ते तुमचं यश आहे. आणि आपल्याला जे आपल्यामध्ये स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट आपण करतोय ते तुमचं यश आहे. तुम्ही स्वतःला दुसऱ्यासोबत कम्पेअर करणार आणि तुलना करणार की तो पहिला आलेला आहे आणि मी दुसरा आलेलो. दुसरा येणं हे अपयश नाही, ते सुद्धा त्यामध्ये एक यशच आहे. मी यावेळेस आणखी एक सूचना करेन की एक इमर्जिंग कॅन्डिडेट म्हणून पुरस्कार सुरू करा. म्हणजे ज्याचा मागच्या वेळेस परफॉर्मन्स तुमची तयारी असली पाहिजे. म्हणजे तुम्ही मेहनत करण्यासाठी तुम्ही तयार असले तर तुम्ही यशामध्ये कधीच तुम्ही मागे राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला तुमचं ध्येय निश्चित केलेलं पाहिजे. तुम्हाला काय व्हायचं आहे, म्हणजे मी नाही म्हणणार की तुम्ही लॉंग टर्म व्ह्यू करा. तुम्हाला प्राईम मिनिस्टर व्हायचं असेल, मनामध्ये सुप्त ठेवा. त्यामध्ये त्याला एकदम ओपन प्रकट करू नका, ते तुमच्या मनामध्ये सुप्त ठेवा. परंतु हा हे तुम्ही ओपन करा की मी यापेक्षा बेटर करणार, मी मागच्या वेळेस जे केलंय त्यापेक्षा मी बेटर करणार. आणि एक पाऊल जर तुम्ही समोर टाकलं, जे उसेन बोल्ट हे जगातले नंबर 1 धावक 100 मीटरच्या शर्यतीमध्ये होते, ते काहीतरी एक आहे. फक्त सरकारी नोकरी या एकाच याच्यामध्ये तुम्ही पडून न राहता इतर सुद्धा क्षेत्रामध्ये आपापले तुम्ही कर्तृत्व दाखवावं आणि या शाळेचं नाव पुढे रोशन करावं आणि तुमच्या नावाने पुरस्कार इथे घेतले जावे. आणि ज्याप्रमाणे आम्ही इथं बसलेलो होतो, इथून आज वर येऊन असं वाटतंय की मी विद्यार्थ्यांमधूनच चढून आज वर आलेलो आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा कधीतरी इथं या शाळेमध्ये परत भेट द्यावी ही तुम्हाला मंगल कामना करतो आणि पुढील आयुष्याकरता तुमच्या शुभेच्छा देतो. मला इथं या ठिकाणी.
आता तुमचा आला आवाज जरा. चांगली गोष्ट आहे. तेव्हापासून बघतोय मी, मुलं जास्त गडबड गडबड करतायत. आपण म्हणतोय फक्त याच्यामध्ये म्हणताना की मुली बडबड करतात, परंतु मुली शांत बसलेल्या आहेत, मुलं जास्त गडबड करतात. बऱ्याच वेळापासून बघतोय. तर तुम्ही जर शांत बसले तर मला थोडंफार काहीतरी बोलता येईल. ही तर मी माझी शाळा समजतो सर, माझी शाळा आहे. कारण जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतो तर आपले भास्करराव सर मला नेहमी या शाळेमध्ये तक्रारी सुद्धा करत होतो तुमच्या. तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी इथं शाळेमध्ये मोठ्या विश्वासानं पाठवलेलं आहे. मुलगा असू दे, मुलगी असू दे, मुलीसाठी विशेष बाब, तुमच्या आई वडिलांचा तुमच्यावरती खूप विश्वास आहे, खूप म्हणजे प्रचंड विश्वास आहे, म्हणून तुम्हाला इथपर्यंत पाठवलेलं आहे शाळेमध्ये. परंतु जर तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या विश्वासाला तडा कधी देत असाल तर त्याच्यापेक्षा मोठी चूक तुम्ही कुठलीच करणार नाही. ज्या आई वडिलांनी तुम्हाला 20 वर्षापर्यंत वागवलंय, लहानाचं मोठं केलंय, तुम्ही जेव्हा आजारी असणार किंवा रडत असणार तेव्हा तुमच्यासाठी रात्र रात्र जागून काढल्या तुमच्या आई वडिलांनी. आणि ह्या रात्री जागून काढल्यानंतर 18 ते 20 वर्षाच्या रात्री त्या 2 दिवसाच्या प्रेमापोटी किंवा 2 दिवसाच्या ओळखीपायी जर तुम्ही कुठल्या तुम्हाला जो प्रिय वाटतो त्या व्यक्तीसोबत जर कधी पळून कधी गेला 18चं पूर्ण झाल्यानंतर, आधी कधी झाला तर आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करतो, पण 18च्या वरती कधी झाल्यानंतर खूप हुशार झालेले असतात आजकाल. परवा एक विषयाला 18 वर्ष 2 दिवस म्हणजे वाटच बघत होते, हा वाटच बघत होते की मी 18 वर्षाची कधी पूर्ण होईल. 18 वर्ष 2 दिवसाची झाली आणि तिच्या प्रियकरासोबत पळून गेली.
आपण तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला 18 वर्ष वागवलं, 18 वर्ष तुमच्यावरती प्रेम केलं, त्या प्रेमाला तुम्ही 2 दिवसामुळेच विसरून गेलात आणि 2 दिवसाचा तो मित्र तुम्हाला तो अतिप्रिय वाटायला लागलाय. तुमच्या आई वडिलांवरती काय बीतत असेल, तुमच्या कुटुंबावरती काय बीतत असेल, या गोष्टीचं जरासं पण भान तुम्हाला राहत नाही. आणि का नाही राहावं हे समजण्यापलीकडचं आहे. जेव्हा जेव्हा मी शाळेमध्ये जातो तेव्हा तेव्हा ह्या गोष्टी सांगतो की तुमच्या आई वडिलांनी अत्यंत विश्वासानं तुम्हाला पाठवलेलं आहे, त्या विश्वासाला तुम्ही तडा जाऊ देऊ नका. मुलांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. जरी तुमचं वय जरी 21 झालं, तुम्हाला 21 आहे, तुम्हाला 3 वर्ष एक्स्ट्रा आहे 21, कारण मुलगा हा कमवता असतो, फक्त नावालाच कमवता. आता तर मुलींचं म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये उंच भरारी झालेली आहे, मुलांपेक्षा सुद्धा. प्रत्येक क्षेत्रामध्ये, असं कुठलं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये महिलांनी आघाडी घेतलेली नाहीये. उदाहरण बघा, इथंच आहे, आपल्या स्टेजवरतीच आहे हेमांगीताई आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आघाडीवरती आहे. त्यामुळे घरच्यांचा जो विश्वास आहे आपल्यावरती, त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. आणि राहिला विषय अभ्यासाचा म्हणा किंवा नोकरीला, साहेबांनी पण सांगितलं, मगाशी कापडे साहेबांनी सुद्धा सांगितलं त्यांच्या याच्यामध्ये, किंवा प्रत्येक जण तर अधिकारी होईलच असं काही नाही, परंतु तुमचं स्वप्न कधी असेल, तुम्ही कधी तुमचं ध्येय समोर डोळ्यासमोर कधी ठेवलं की आपल्याला भविष्यामध्ये काहीतरी मोठं व्हायचं आहे, आपल्या समाजाचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या घरच्यांचं नाव आपल्याला मोठं करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला तन मन धन लावून अभ्यास करावा लागेल, शिक्षक लोकांचं ऐकावं लागेल. जोपर्यंत तुम्ही शिक्षकांचं ऐकणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी शक्यच नाही. आम्ही लहानपणी शाळेमध्ये असताना खूप मार खाल्लेला आहे. आजकाल तर शिक्षक मारू पण शकत नाही तुम्हाला. शिक्षकांनी कधी डोळे वटारून बघितले तुम्ही गेटच्या बाहेर बसतात, बाहेर बघतो तुला काय काय. खरोखर गोष्ट आहे. आमच्या पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रारी येतात, लोक पालकांच्या हिमती वाढून गेलेल्या आहे, विद्यार्थ्यांच्या हिमती वाढून गेलेल्या आहे, म्हणजे ते काही समजत नाही. अरे आपले गुरु जे असतात ते आपले आई वडिलांतर आपले गुरु म्हणजे आपले शिक्षक वर्ग आहे, त्यांचे संस्कार आपल्यावरती असतात. त्यांचा काही म्हणजे स्पेशल इंटरेस्ट राहत नाही तुमच्यामध्ये, पण त्यांना सुद्धा आनंद होतो की आपला विद्यार्थी, आपल्या शाळेचा विद्यार्थी मोठा झाला पाहिजे, आपल्या शाळेचं नाव मोठं झालं पाहिजे. कारण तुम्ही जर मोठं झाला तर विषय जेव्हा गप्पा गोष्टी होतात तेव्हा तुम्ही सांगणार, विचारणार तुमचे शिक्षक कोण आहे म्हणून, शिक्षकाचं नाव निघते, शिक्षकाचं नाव मोठं होते. आणि जर तुम्ही शिक्षकाचाच ताट कधी खात असाल, गेटच्या बाहेर बघतो असं म्हणत असाल, तर या गोष्टी चुकीच्या आहेत, या गोष्टी मनाला न पटणाऱ्या आहेत. त्यामुळे ती सुरुवातीची जी म्हण होती ना की छडी लागल्यानंतर विद्या येते म्हणून, छडी लागी चमचम विद्या ही गमगम, ती बरोबरच होती. आम्ही सुद्धा खूप मार खाल्लेला आहे, पण आता तुम्ही मार खात नाही जास्त. साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये मगाशी सांगितलं होतं की वाचनाची आवड प्रत्येकाला असावी, परंतु वाचनाची आवड मला वाटत नाही आता जास्त लोक करत असतील म्हणून. मोबाईल आहे, मोबाईलमध्येच वाचन करतात. काही काही लोक जेवढी बिझी झालेले आहे टॉयलेटमध्ये सुद्धा मोबाईल घेऊन जातात, वाचत नाही. मी पुस्तक वाचायला मला कुठं वेळ मिळणार आहे.
बरोबर ना? परंतु ज्या विद्यार्थ्यांनी पुस्तकं वाचले, वर्षभर प्रयत्न केले, त्यांनी चांगले मार्क्स मिळवले, त्यांना इथं स्टेजवर येऊन आमच्या हस्ते पुरस्कार मिळतो आणि बाकीचे लोक फक्त टाळ्या वाजवण्यासाठी जातात. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जर पुढच्या वर्षी आपल्याला सुद्धा एखादं बक्षीस मिळायला पाहिजे, असेल की पुढच्या वर्षी आपल्याला सुद्धा बक्षीस मिळायला पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा अभ्यास करावा लागेल. आणि अभ्यास कधी केला तर तुमची पण उन्नती आहे. मुलांसाठी पण सांगतो, मुलींसाठी पण सांगतो. मुलांसाठी तर खास आहे, कारण या इकडचा जो एरिया आहे, जर या ग्रीनरी एरिया असेल, पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे केळीचं प्रमाण, शेतकरी सधन कास्तकार असला तरी इकडे मुली मुली मिळत नाही लग्नासाठी. त्यामुळे भविष्याचा विचार कधी तुम्हाला करायचा असेल, दोनाचे चार करायचे असतील तर तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. अभ्यास कधी केला तर तुम्हाला दोन पैसे नोकरी लागेल. नोकरी लागली म्हणजे दोनाचे चार होतील. आणि कधी नोकरीच लागली नाही आणि घरी शेती पण नाही, तर मग शेवटपर्यंत तुम्हाला असं दोनचे एकाचं एकच राहावं लागणार आहे. म्हणजे जसे आले तसेच तुम्हाला जावं लागणार आहे. नोकरी पण नाही आणि छोकरी पण नाही. सरांचा विषय. मुलींचं बरं आहे बाबा, जाऊ दे, अभ्यासात जरा कमी पडले तर 100 एकरवाला कधी बघितला, नोकरीवाला बघितला तर टेन्शन चाललं जाते. पण मुलांचं तसं नाहीये. त्यामुळे सर्वांनी अभ्यास करा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गुरुजनांचा आदर करा. जोपर्यंत तुम्ही जेव्हा समाजामध्ये वावरता तेव्हा तुमच्यावरती कुठले संस्कार पडलेले आहेत, त्या संस्कारामधून दोन जणांचा उद्धार होत असतो. एक तर तुमचे आई वडील आणि एक तर तुमचे गुरुजन. तुमचे संस्कार कधी चांगले असले तर तुमच्या आई वडिलांचं नाव सुद्धा सुद्धा निघते आणि तुमच्या गुरुजनांचं नाव सुद्धा नाव निघते. त्यामुळे सर्वांनी वरिष्ठांचा, सर्वांचा, घरच्यांचा सुद्धा आणि वरिष्ठांचा, गुरुजनांचा आदर करायला शिकलं पाहिजे. या निमित्त मला इथं या पारितोषिक सोहळ्याला मला बोलवलं सरांनी, भालेराव सरांनी, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. मला इथं बोलण्याची संधी दिली तर माझा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.